हे बघा मस्त असं एकच नंबर. आज आपण vangi bhaat बनवू. चला, vangi bhaat बनवताना त्याला काय काय साहित्य लागतंय ते पाहू चला. त्याच्यासाठी मी बासमती तांदूळ घेतले एक वाटी स्वच्छ धुवून आणि 4 वांगे घेतले काटेरी, चांगले मस्त फ्रेश वांगे आहेत. आता मी तेल टाकून घेते कुकरमध्ये. हे बघा कुकर गरम झाले. साधारणतः 4 पळ्या तेल टाकून घेते मी. तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तेल जरा जास्त असलं ना वांगी भाताला भात चांगलं लागतंय, चवीला मस्त एकच नंबर. आपले तेल गरम झाले, आता आपण मसाले टाकून घेऊया. मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेते, अर्धा चमचा जिरे आणि एक चक्री फूल आहे, हे मसाले विलायची आहे, 4 मिरे 4 लवंगा टाकून घेते, हे तेजपत्ता टाकून घेते आणि 2 आपले हिरव्या इलायची टाकते, कढीपत्ता टाकून घेते. हे बघा मी मिरची पण टाकून घेते मी. तिखट तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका. तेलाऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता. हे कांदा टाकून घेते बारीक कट केलेला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा टाकून घेऊ शकता किंवा नाही टाकला तरी पण चालेल, पण कांद्यानं ना खमंग चव येते ह्याला. कांदा तुम्ही उभा पण चिरून घेतला तरी चालते, बारीक नाही चिरला तर. मी कांदा असं उभा चिरलाय. सॉरी, मी गोल चिरलाय कांदा. हे हिंग पण टाकून घेऊया. हे 4 चमचे शेंगदाणे पण टाकून घेऊयात लगेच त्याच्यातच. चांगलं व्यवस्थित परतायचं ह्याला मस्त.
मी छान असं वांगे चिरून पाण्यात टाकून घेते, काळं पडू नये म्हणून. हे बघा असे उभे चिरून, काळे नाही पडत आहे असं चिरून पाण्यात टाकलं ना. हे बघा मस्त असे आपले वांगे चिरून झाले, मी पाण्यात टाकले वांगे. आणि त्याच्यासाठी आपण फ्रेश मसाला असं वाटून घेऊया. मी सुकं खोबरं आहे असं मिक्सरला वाटून घेते, बारीक कट करून घेतले. आल्याचे तुकडे पण टाकून घेतले 2-4. ही लसूण पाकळ्या टाकते 4, ही कोथिंबीर टाकते थोडीशी. हे बघा मस्त असं फ्रेश मसाला वाटून घेतला मी, बिगर पाण्याचं, पाणी नाही टाकायचं ह्याच्यात, असंच वाटायचं याला. मस्त एकच नंबर झाला आपला मसाला. बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. थोडंसं लाल तिखट, हळद टाकून घेते ह्याच्यात. मस्त असलं चांगलं आपण परतून घेऊया, एकजीव करू ह्याला. हे फ्रेश आपण वाटून घेतलेलं खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. चांगलं ताजं फ्रेश चांगलं लागतं चवीला, मस्त खमंग एकच नंबर. हे असं फिरवून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं, त्याच्याबरोबर ते पण चांगलं परतलं जाते, मस्त मसाला भाजते. तर वांग्याचे काप करून घेतले आपण, वांग्याचे काप टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. असं चौकट चांगलं टाकून घ्यायचं गोल. तर फक्त आपण वांग्यापुरतंच मीठ टाकून घेऊया थोडं, वांग्याच्या चवीपुरतं. ह्याला परतूया चांगलं तेलामध्ये, 1-2 मिनटं परतून घ्यायचं ह्याला, जास्ती नाही परतात, 2च मिनिट परतून घ्यायचं.
परतू द्यायचं 2 मिनिट. आता 2 मिनिट वांगी परतून झाले ते आपल्याला हे स्वच्छ धुवून घेतलेलं तांदूळ टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. हे बघा, स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलं तर मी चक पाणी गाळून घेतलं तर पाणी ठेवलं नव्हतं अजिबात. मी बासमती तांदूळ वापरते, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरलं तरी चालतंय. इंद्रायणी, कोलम किंवा तुकडा बासमती हे कुठलाही तांदूळ वापरलं तरी चालतंय तुम्ही. हे भात चवीला चांगलंच लागतं कुठलं पण तांदूळ वापरलं तर. मी पाणी थोडंसं कोमट करून घेतले होते. हे बघा, पाणी जास्त घालायचं नाही, तांदळाच्या 1.5 पट पाणी घालायचं, पाणी जास्त नाही घालायचं. कुकरमध्ये करते त्याच्यामुळं ना पाणी कमीच लागतंय, जास्तीनं पाणी लागत. असं थोडंसं याला उकळी यायला लागली की आपण झाकण लावू. आपल्या भाताला उकळी यायला लागले, आपण झाकण लावून घेऊया. झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या, जास्ती शिट्ट्या नाही काढायच्या, दोनच, फक्त 2 शिट्ट्या. हे बघा, बघू शकता आपला कुकर थंड झालाय मस्त. असं झाकण काढून बघूया. हे बघा, एकच नंबर, किती भात मस्त शिजलाय, परफेक्ट बघू शकता तुम्ही. हे बघा, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, वांगी भात आपलं एकच नंबर. कोथिंबीर टाकूया थोडीशी वरून, पापड चालतंय. हे बघा, मस्त असं लिंबूचं लोणचं, सोबत कांदा काकडी तोंडी लावायला घेतलं तरी सुद्धा चालतंय.